पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ व जैन मंदिर तसेच साधूवर झालेल्या अन्यायाविरुद्ध नांदगावमध्ये जैन बांधवांचा मूक मोर्चा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी धर्म विचारून फक्त हिंदू पर्यटकांची निर्घृणपणे हत्या केल्याने नाशिकच्या नांदगाव शहरातील सकल जैन समाजाच्या वतीने तीव्र निषेध करत शहरातून मूक मोर्चा काढत पोलीस प्रशासनास निवेदन दिले. मुंबईमधील जैन मंदिर तोडण्यात आले. एमपीमध्ये जैन साधूवर झालेला हल्ला, भगवान महावीर यांच्याबद्दल बाबा रामदेव यांनी अपमानकारक शब्द वापरल्याने सकल जैन बांधवांनी तीव्र नाराजी व्यक्त करत निषेध करत मूक मोर्चा काढला. मुंबई विलेपार्ले येथे दिगंबर जैन मंदिर लवकरात लवकर बांधण्यात यावे आणि या अतिरेक्यांना पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या दिलेल्या निवेदनात केली आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.